तर रामराम मंडळी, मूळचा बारामतीचा असलेला सूरज चव्हाण हा टिकटॉकमुळे प्रेक्षकांच्या पसंतीत उतरला होता. त्याचे इंस्टाग्रामवर मिलियन्सने फॉलोअर्स असून देखील सूरजचं वैयक्तिक आयुष्य हे फार खडतर होतं. सूरज लहान असताना त्याच्या आईवडिलांनी जगाचा निरोप घेतला. घराची परिस्थिती बेताची असल्यामुळे त्याला केवळ आठवीपर्यंत शिक्षण घेता आलं. सूरजला पाच बहिणी असून त्याच्या मोठ्या बहिणीने सूरजचा सांभाळ केला आहे. बुक्कीत टेंगुळ, गोलीगत धोका अशा त्याच्या शब्दांमुळे आणि रील्समुळे सूरज चव्हाण चांगलाच फेमस झाला होता. त्यानंतर त्याला बिग बॉस मराठीची ऑफर देण्यात आली. सुरुवातीला सूरज बिग बॉसच्या घरात यायला तयार नव्हता, असं अनेकदा बिग बॉसच्या टीमकडून सांगण्यात येतं. तर बिग बॉस मराठीमध्ये आल्यानंतर सूरज सहा सदस्यांमधून पहिला आला. निक्की तांबोळी, अभिजित सावंत, धनंजय पवार, अंकिता वालावलकर, जान्हवी किल्लेकर, सूरज असे सहा सदस्य बिग बॉस मराठीच्या फायनलमध्ये होते. यामध्ये याआधी जान्हवी किल्लेकर ही नऊ लाख रुपये घेऊन बिग बॉसच्या घराबाहेर पडली. त्यानंतर अंकिता वालावलकर ह्या देखील बिग बॉसच्या घराबाहेर पडल्या. त्यानंतर राहिलेल्या चार स्पर्धकांमधून धनंजय पवार यांनी माघार घेतली. त्यानंतर सूरज, अभिजित, निक्की असे तीन सदस्य राहिले होते. यामध्ये सूरजने बाजी मारत टॉप दोनमध्ये स्थान मिळवलं. अखेर प्रेक्षकांच्या वोटिंगने बिग बॉस मराठीच्या घरातला सूरज चव्हाण हा विजेता ठरला.